आजकाल जवळजवळ प्रत्येक घरात एकच तक्रार ऐकू येते की मुलं ऐकत नाहीत, शिस्तीत राहत नाहीत, मोठ्यांचं म्हणणं मानत नाहीत. पूर्वीची मुलं आणि आजची मुलं यामध्ये खूप फरक जाणवतो. पण खरं पाहिलं तर मुलं अचानक बदलली नाही, परिस्थिती आणि आपली पालकत्वाची पद्धत बदलली आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिला बदल म्हणजे पालकांकडे मुलांसाठी वेळ कमी झालेला आहे. आई वडील दोघेही कामात व्यस्त असतात आणि मुलांशी संवाद साधण्याऐवजी त्यांच्या हातात मोबाईल दिला जातो. हळूहळू मोबाईलच मुलांचा मित्र, शिक्षक आणि मार्गदर्शक बनतो. यातून मुलांना काय योग्य आणि काय अयोग्य याची दिशा मिळत नाही. मुलांनी काही चूक केली की आपण लगेच ओरडतो किंवा मारतो. त्या क्षणी मुलं गप्प बसतं, पण त्याला चुकीचं काय आहे हे समजत नाही. भीतीमुळे मुलं आज्ञाधारक दिसतं, पण मनात प्रश्न, राग आणि हट्ट साठत जातो. नंतर तेच सगळं चुकीच्या वागण्यातून बाहेर येतं. आज पालक स्वतः फोनमध्ये गुंतले असतात, पण मुलांना मोबाईल वापरू नको असं सांगतात. मुलं शब्दांपेक्षा कृती जास्त पाहतात. आपण जे करतो तेच त्यांना बरोबर वाटतं. त्यामुळे पालकांनी आधी स्वतःची सवय बदलली नाही तर मुलांकडून शिस्तीची अपेक्षा करणं चुकीचं ठरतं. आजकाल मुलांना सगळं लगेच मिळतं. हट्ट केला की वस्तू, रडले की फोन, चिडचिड केली की माफी. अशा सवयीमुळे मुलांना मर्यादा कळत नाही. आयुष्यात प्रत्येक गोष्ट लगेच मिळत नाही हे शिकवण्यासाठी थोडं थांबवणं आणि नकार देणंही गरजेचं असतं. मुलं सिस्टीममध्ये राहावीत असं वाटत असेल तर घरात स्पष्ट नियम असले पाहिजे. झोपेची वेळ, अभ्यासाची वेळ, खेळाची वेळ आणि मोबाईलची वेळ ठरलेली असावी. हे नियम फक्त मुलांसाठी नाही तर घरातल्या मोठ्यांसाठी बी असावेत. तेव्हाच मुलांना शिस्तीचं महत्त्व कळतं. चूक झाली तर शिक्षा असावी, पण ती समजवणारी. मार किंवा अपमान केल्याने मुलं सुधारत नाही, तर दूर जातं. प्रेम ठेवून पण ठामपणे चुकीचं वागणं नकारलं पाहिजे. मुलाला कळायला हवं की आई वडील त्याच्यावर प्रेम करतात, पण चुकीला साथ देत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांशी संवाद ठेवणं. उपदेश कमी आणि ऐकणं जास्त असलं पाहिजे. मुलं काय विचार करतं, त्याला काय त्रास आहे हे जाणून घेतलं तर त्याच्या वागण्यामागचं कारण समजतं. तेव्हा समस्या वाढण्याआधीच थांबवता येते. शेवटी एकच सत्य आहे, मुलं बिघडत नाही, ती घडवली जातात की दुर्लक्षित केली जातात. आज जर पालकांनी वेळ दिला, नियम लावले आणि स्वतः बदल स्वीकारला तर मुलं नक्कीच सिस्टीममध्ये येतात. कारण मुलांचं भविष्य अजूनही पालकांच्या हातातच आहे.